जय शिवराय मित्रांनो, तसेच लाडक्या बहिणींनो, आता महिलांना लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यासोबत म्हणजे दीड हजार रुपयेसोबत आता मोबाईल फोन देखील या भाऊबीजेला दिवाळीला भेटणार आहे. तर काय आहे बातमी, अर्ज कुठे करायचा, कुठल्या जिल्ह्यामध्ये अर्ज सुरू आहे, तर आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अर्ज कशा पद्धतीने करायचा तरी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आली आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्याला कुठला मोबाईल फोन भेटू शकतो खाली कमेंट करायला विसरू नका. आणि फोन हा भेटणार आहे का नाही याची देखील एक कमेंट करा, मोबाईल फोन भेटणार आहे किंवा नाही. तर मित्रांनो, गेल्या दोन ते तीन दिवसापासून सोशल मीडियावरती भरमसाठ व्हिडिओ जे आहे तर ते आलेले आहेत की लाडक्या बहिणींना मोबाईल फोन भेटणार आहे, मोबाईल फोन भेटणार आहे. पण यामध्ये कुठेही अर्ज करण्याची कोणी दाखवलेली नाही किंवा अर्जाची प्रोसेस जी आहे तर ती सांगितलेली नाही. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अर्ज कुठे करायचा आहे तर मी आपल्याला शेवट सांगणार आहे. तर मित्रांनो, आता शॉर्टमध्ये आपण लाडकी बहीण योजनेचे जे पैसे वाटप आहे किंवा जे वितरणवारी आहे, हप्ते आहे, तर ही संपूर्ण प्रोसेस आपण समजून घेऊया. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना जी आहे तर ती महिलांना दरमहा दीड हजार रुपये ही रक्कम जी आहे तर त्यांच्या खात्यामध्ये भेटत आहे सरकारद्वारे. तर महाडीबीटी म्हणजेच जे आपल्या आधारला, मोबाईल नंबरला, त्याचबरोबर आधार कार्डला जी बँक लिंक आहे तर त्याच बँक खात्यामध्ये जे पैसे आहेत तर ते दिले जातात. तर त्यासाठीच एक व्हिडिओ आपल्याकडे आलेला आहे. आता जे तीन हजार रुपये येणार आहे तर ते आपण एकदा बघून घ्या.
थोडी कळ काढा. आज मी तुम्हाला सांगतो, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे दहा ऑक्टोबरच्या आत भाऊबीजेची ओवाळणी माझ्या बहिणींच्या खात्यामध्ये जाणार आहे, हा शब्द मी तुम्हाला देतो.
आता आपण बघितलं असेल यामध्ये माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे की जे नोव्हें ऑक्टोबर नोव्हेंबर या दोन महिन्याचे जे हप्ते आहेत दीड दीड हजाराचे, तर एकखटी तीन हजार रुपये रक्कम जी आहे तर ती महिलाच्या खात्यामध्ये देण्यात येणार आहे. आणि ही रक्कम जी आहे तर ती शेवट म्हणजे दहा तारखेपर्यंत त्या महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता मित्रांनो, यामध्ये टोटल जी रक्कम देण्यात आलेली आहे साडेसात हजार रुपये रक्कम महिलांच्या खात्यामध्ये पोहोच झाली आहे किंवा अकाउंटमध्ये आलेली आहे. आपल्याला किती हप्ते आले, किती हप्ते आले नाही किंवा कुठलाच हप्ता आला नाही हे खाली कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर गेल्या दोन दिवसापासून सोशल मीडियावरती महिलांना किंवा लाडक्या बहिणीला मोबाईल फोन भेटणार याची खूप जोरदार चर्चा सुरू आहे. यामध्ये कोणी अर्ज करण्याची प्रोसेस किंवा अर्ज कशा पद्धतीने करायचा याची कोणीही प्रोसेस दाखवलेली नाही. कोणी म्हणते की अब्दुल सत्तारांनी एका सभेमध्ये जे आहे तर ते अशी घोषणा केलेली आहे की आता लाडक्या बहिणींना आपण मोबाईल फोन देणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये आता खूप साऱ्या ज्या महिला आहेत तर त्या सेंटरवर जाऊन कागदपत्रे जमा करण्याच्या कुटाण्यात आहेत किंवा कागदपत्रे जमा करत आहेत. आधार कार्ड आणा, बँक पासबुक आणा, हे संपूर्ण जी कागदपत्र आहे तर ते जमा करायला सुरुवात झाली आणि एकच खळबळ उडालेली आहे की आता मोबाईल फोन जो आहे तर तो कधी येणार आहे. काही यूट्यूबर सांगतायत की मोबाईल फोन जो आहे तर तो दिवाळीच्या अगोदर, भाऊबीजेच्या अगोदर जो आहे तर तो देण्यात येत आहे. तर एक महत्त्वाची गोष्ट, आता हे जे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर हे जे दोन हप्ते महिलांच्या खात्यामध्ये दिलेले आहे तर हे का दिलेले आहेत मित्रांनो?
आणि मैत्रिणींनो, तर यामध्ये आता जी आचारसंहिता पुढे दहा किंवा बारा तारखेच्या नंतर जी आचारसंहिता लागणार आहे तर त्या आचारसंहितेमध्ये सरकारला कुठल्याही प्रकारचे निर्णय घेता येत नाही, कुठल्याही प्रकारची तरतूद जी आहे तर यामध्ये करता येत नाही किंवा पैसे जे आहेत तर ते ट्रान्सफर करता येत नाही. त्यामुळे त्यांनी पुढील जे दोन हप्ते आहेत तर ते या महिन्यातच भाऊबीजेची ओवाळणी म्हणून दिलेले आहेत. आता पुढे जर मोबाईल फोन येणार असेल तर मोबाईल फोनची याआधीच मोठी घोषणा जी आहे तर ती झालेली असती. यदा कदाचित त्याची घोषणा न करता डायरेक्ट फॉर्म जे आहे तर ते सुरू होऊन आपल्याला मोबाईल फोन काही दिवसामध्ये भेटून जाईल. आता यामध्ये महत्त्वाचे अपडेट म्हणजे अर्ज कसा आणि कुठे करावा लागणार. तर मित्रांनो, लाडके बहिणी जे आहे तर ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दीड कोटीपेक्षा जास्त ज्या फॉर्म आहेत तर त्या अप्रूव्ह झालेले. यामध्ये आता सर्वच महिला ज्या आहेत तर त्या लाडक्या बहीण योजनेचा लाभ जो आहे तर तो घेताना दिसत आहे. त्यामुळे आता यासाठी जे अर्जाचा निकष वगैरे असणार आहे तर तो साधारण सेपरेट असणार आहे, कारण इतक्या सर्व महिलांना जे आहे तर ते अर्ज म्हणजे पात्र झालेल्या महिलांना मोबाईल फोन देणे सरकारला शक्य नाही. त्यामुळे अर्जाचा जे स्टेप असणार आहे किंवा जे व्हेरिफिकेशन असणार आहे, उत्पन्न असणार आहे, तर ते संपूर्ण प्रोसेस जे आहे तर ती वेगळी असणार आहे, कारण सरकारनं इतक्या सर्व महिलांना मोबाईल फोन देणं परवडेबल नाही, आपल्याला देखील समजत आहे. त्याचबरोबर जर मोबाईल फोनसाठी अर्ज सुरू झाले तर त्याचे अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात प्रथम आपल्याला देण्यात येईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण उद्या सोलापूरमध्ये एक लाडकी बहीण योजनेची जी बैठक आहे तर ती पार पडणार आहे. त्यामध्ये जर काही निर्णय झाले, अर्ज करण्याची प्रोसेस वगैरे सांगण्यात आली किंवा ॲप वगैरे जसे लाडकी बहीण योजनेचे अचानक सुरू झाले त्या पद्धतीने जर काही माहिती आली तर ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात प्रथम आपल्याला कळवण्यात येईल. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. उद्याच्या सभेमध्ये काय होते याचा देखील आपण आढावा जो आहे तर तो आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेणार आहोत. त्याचबरोबर आत्तापर्यंत असं कुठेही सांगण्यात आलेलं नाही की अर्ज कसा करायचा आहे किंवा अर्ज करण्यासाठी कुठले डॉक्युमेंट लागणार आहेत. त्यामुळे महिलांनी गोंधळून जाऊ नका आणि कुठेही डॉक्युमेंट जमा करण्यासाठी धावपळ करत बसू नका. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. वेळेत अपडेट आल्यावर आपल्याला माहिती देण्यात येईल की अर्ज कसा करायचा आहे, कुठे करायचा आहे, कुठल्या महिला पात्र असणार आहे. तर पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. धन्यवाद.